I am here only due to Doctor Babasaheb Ambedkar. कारण बाबासाहेबांनी 341 कलम जर भारतीय राज्यघटनेत समाविष्ट केले नसते तर आज मी आपल्यासमोर उभा राहिलं शकलो नसतो. महात्मा फुलेंनी शेती नांगरली, राजर्षी शाहू महाराजांनी सामाजिक अभिसरणाचं बीज रोवले आणि बाबासाहेबांना भारतीय राज्यघटनेमध्ये ती तरतूद केली. त्यामुळे आज समाजात त्याचे लाभधारक आपणाला भरपूर पाहायला मिळतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचे तीन गुरु यांच्याशी मी कृतज्ञ होणार नाही असं मी वारंवार सांगत आलेलं आहे. गुरु शिष्याची परंपरा सांगत असताना महात्मा फुलेचा एक प्रसंग मला आठवतो. महात्मा फुलेंना एका वरातीतून हाकलून दिलेले होते सवर्ण माणसांनी आणि ही गोष्ट लहुजी साळवेंना कळाली होती. लहुजी साळवेंनी त्यांना सांगितलं की ज्योतिबा, आपली त्यांना सेवा हवी आहे, सहवास नको आहे, असं लहुजी साळवेंनी म्हटले. तेव्हापासून महात्मा फुलेच्या कार्याला गती आली आणि लहुजी साळवे त्या काळातले एक प्रसिद्ध व्यायामशाळा चालवत होते. त्यांचा मोठा शिष्यगण होता आणि महात्मा फुलेसुद्धा त्यांच्या शाळेत शिकलेले होते.